एका गावामध्ये एक म्हातारे वडील आपल्या चार मुलाबरोबर आणि चार सुनाबरोबर राहत होते. काही वर्षानंतर त्या म्हाताऱ्या वडिलांच्या डोळ्यांना दिसायचे कमी झाले. त्या म्हाताऱ्या वडिलांनी एका डॉक्टरांना दाखवले. डोळ्याचा डॉक्टर त्या वडिलांना म्हणाला, अहो आजोबा, तुमचे डोळे खराब झालेले आहेत, तुमच्या डोळ्यांचे ऑपरेशन करावं लागेल तरच तुम्हाला पुढचे दिसू शकेल. त्यानंतर ते म्हातारे वडील त्या डॉक्टराला म्हणाले, अहो डॉक्टर साहेब, माझ्याकडे 8 डोळे आहेत, 4 डोळे माझे मुलं आहेत आणि 4 डोळे माझ्या सुना आहेत. मला डोळ्यांची काहीही गरज नाही, मला ऑपरेशन करण्याची सुद्धा गरज नाही. तसं म्हणून ते वडील तिथून निघून गेले. एके दिवशी ते म्हातारे वडील आपल्या झोपडीमध्ये झोपले होते. अचानक त्या झोपडीला आग लागली, त्यामुळे सर्वत्र आगच आग झाली. त्या चारही मुलांनी आणि सुनांनी त्या म्हाताऱ्या वडिलांना तिथेच झोपडीमध्ये सोडले. आपला जीव वाचवण्यासाठी ते झोपडीच्या बाहेर पळून गेले. मात्र त्या म्हाताऱ्या वडिलांना समोरचे काहीच दिसत नव्हते, कारण त्यांचे डोळे पूर्णपणे खराब झाले होते. त्यामुळे त्या म्हाताऱ्या वडिलांना त्याच ठिकाणी आपले प्राण गमावे लागले. म्हाताऱ्या माणसाची आत्मा मनामध्ये विचार करत होते की मी त्यावेळी डॉक्टर साहेबांचे ऐकून डोळ्याचे ऑपरेशन केले तर बरं झालं असतं, आज मी वाचलो असतो. अशा हृदयस्पर्शी कथा पाहण्यासाठी खाली लिंकवरती क्लिक करा.